नमस्कार गाववाल्यानो. गाववाल्यानो, उद्या तुळशीचं लग्न असा, त्याच्यामुळे आज मी तुमका मालवणातील जो तुळशीच्या लग्नापूर्वीचो जो बा पूर्वतयारीचो बाजार असता तो बाजार दाखवतलो. ह्या बाजारात लोक ऊस घेऊन येतात, त्याच्यानंतर चिंच, आवळे, दिंडे आणि तुळशी जे घालचे असतं ते मुखवटे पण असतं. असो बाजार आदल्या दिवशी भरता. तर ह्यो आपण बाजाराचो पूर्ण व्हिडिओ करण्यासाठी आता आपण मालवणच्या बाजारात जाऊया आणि तुम्ही त्या सगळा कसा काय लोक विकूक आणतात, लोक कशी खरेदी करतात त्या तुम्ही बघा. चला तर मग.
ॲड्रेस लिहिलेला राम लक्ष्मण म्हणून त्यांनी फोटो काढ.
आता ऊस घेऊन कशी येलास
ऊस घेऊन आम्ही घुमड्यासून येलो.
कोंबड्याचो?
हा,
काय काय लागता तुळशी?
तुळशी आता ऊस लागतले हत.
हे का काय म्हणतात वाड?
वाड म्हणतात वाड.
हा, ह्या तुळशीत पुरायचा
ह्या ह्या तुळशी आता पुरा पुरायचा, आपला जितक्या हव्या तेवढा इथून कट करायचा, मग पुरायचा.
आणि पुरायचा,
आणि मग तुळशी घ्या झाल्यानंतर मग ह्या स्वतः ह्या साईडसून ह्या इकडे फुला गोंडे गोंडे वगैरे बांधायचे.
गोंडे वगैरे बांधायचे. किती रुपये आहेत?
ह्या पन्नास रुपये वाट.
आणि याच्यासोबत काय येतात दुसरा?
त्याच्यासोबत एक ह्या येतो रे बघा, हे दिंड्याचे काटे असतात हे बघा, हे तीन असतात.
हा हा बरोबर,
हे हे करून असे तुळशीत हे करायचे, पुरायचे असे.
पुरायचे.
तेव्हा एक पुढे असं लावायचं, हा धेडो हा करून हे करायचं.
हा, ह्यो धेडो. हा, आणि ह्याच्यात सगळं तो ह्या करायचं, मुखवटं वगैरे घालायचं, ड्रेस करायचं तुझं नवरीचो.
हा मुकुट वगैरे हा नवरीचं सजवून वगैरे ह्याच्यावरती हे करायचं.
हम्म सालाबाद तुमचो बिझनेस आहे ह्यो, वर्षाने एकदा येतात.
आणि मग हो हो चला वर्षा एकदा
ह्यो कसो असट
तो तीस रुपये.
म्हणजे ऐंशी रुपये खर्च. आणि बाजूक चुरमुरे गावतात
हो ऐंशी रुपये. आणि बाजू चुरमुले गावतात आणि त्याच्याबरोबर चिंच आवळे असतात ते बघा, हे ची चिंच आवळे वगैरे ते करून वीस रुपयाला आम्ही विकतो एक वाट.
आणि चिंच आवळे काय? हा हा हा, हे आवळे असत आणि चिंच असत कोवळी, बरोबर.
हे चिंच असतात. हां हे वीस रुपये.
हे वीस रुपये म्हणजे शंभर रुपये ह्या असा सगळं खर्च फक्त, आणि चुरमुरे.
हा सगळं खर्च शंभर रुपये चुरमुले. हो बघा या झाडा या पन्नास ऐंशी नऊ शंभर.
हा केव्हा
हा
दादा खंयसून इलास?
हा देऊळवाडा.
खंयसून इलास? काय काय आणला?
चुरमुरे
रेट काय चुरमुरेचो?
तीस रुपये.
तीस रुपये पाहिली.
होय, तीस रुपये पाहिजे.
ही कशी आहे पिशी अक्की?
नव्वद रुपये.
नव्वद रुपये. आणि ही बारकी
साठ रुपये.
साठ रुपये, म्हणजे दोन पाहिले.
ती वडापाव असलो तर ठीक आहे आपलं, तो लय खाता नाही.
चला, पहिला दुकान पहिला दुकान
हा होय, देऊळवाडा देऊ
किती घेतले? चला
झालं ना?
होय.
चला हो.
गावाला हे बघा ऊस असत आणि ही रताई असत बघा. बाबू खंयसून इलं?
हा मालवण आडारी.
आडारीसून. रताई आणला आणि काय आणलं? ऊस. ऊस कसो? चाळीस रुपये पुरो. चाळीस रुपये ऊस असं बघा. होय, सफेद ऊस असं. आणि ही रताई उपासाक ना उकडून खातात. आणि दिंडे पण आणलेले होते मामा. दिंडे कसे? दहा रुपये फक्त दिंडे सेट पुरो. तीन तीन येतो एक दहा रुपये, एक काठी दहा रुपये. हा म्हणजे दोन काठी घेतले काय वीस रुपये सेट, वीस रुपये. गावाला आता हे आपले मोठे व्यापारी असतात मालवणचे बघा, नरेश गावकर. ऊस कसे?
फिफ्टी रुपीज, पन्नास
फक्त पन्नास अक्को ऊस सफेद. आणि दिंडे
तीस रुपये तीन दिंडे.
तीन दिंडे तीस रुपये, म्हणजे नवरी आणि देडो तीस रुपये.
नवरी नवरा देडा
टोटल ऐंशी रुपये खर्च. आणि आवळे आणि या चिंच समोर असं बघा, हे बघा आवळे आणि चिंच असा वीस रुपयात फक्त. हम्म.
नाडापुडी होई.
आणि ही नाडापुडी असं, नाडापुडी वीस रुपये.
एकूण खर्च तो तीनशे रुपये. तीस रुपये पाहिली.
चिरमुरे तीस रुपये खडवलं.
माझ्याकडे नाही.
हा बाकी बाजारात आता.
तुझे बोल हे काय
हम्म मस्त. हे नाडापुडी तुळशीच्या लग्नाक लागता. किती रुपये?
वीस रुपये.
वीस रुपये. हो सेट आहे वीस रुपये.
होय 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 सजवण्यासाठी.
हे काय दागिने सजवण्यासाठी. कसून इलं सुकं वाटसून दरवर्षी येतं. चुरमुरे कसे?
तर मला तीस रुपये पाहिजे.
तीस रुपये पाहिली. हे पिशवी बांधून ठेवलेले किती रुपये?
हे दोन पाहिजे साठ रुपये.
साठ रुपये.
ही एक पाहिजे.
आणि बाकी आवळा आणि या चिंच
आवडा चिंच नाही ती बायका
तकडे घेऊन बसले. खाली ऊसच कोण ठेवलेले? खाली ऊसच.
ऊसच खाली. हो कसं लावलं रे? तीस रुपये पाहिजे.
ना आता तुमका हे ऊस दिसतले ना, ते बाहेरसून घेऊन येतात मालवणच्या. भरपूर ऊस असतो त्यांचे, लाल भडक असतं. हे खंयसून आणला? घाटारसून? मग
मागाव बघाय.
घाटी कशाक बोलत मामा मालक? हा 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 बरोबर.
फोटो काढून घेता.
हा खंयसून इला आता ऊस इकू?
हा बागायत असून दिलं माळगाव माळगाव.
माळगाव बागायत असून. हा तुमचे हे ऊस बागेतले? हा दरवर्षी येतात. किती रुपये ऊस अक्को?
ऊस काय लहान मोठं असं तसेच होतं.
म्हणजे चाळीस रुपये पण गावता?
चाळीस पन्नास.
चाळीस पन्नास अक्को ऊस. बरा चांगला. केनी आणला टेम्पोन?
होय.
टेम्पो किती घेतले भाडा?
भाडा दोन हजार.
दोन हजार रुपये घेतले. परवडीत हा?
काय परवडत कसं.
परवडीत नाही ना, पण त्या सालाबाद धंदो करू गयो ना, लोका वाट बघत. परवडीत नाही गाववाल्यान तरी करतोय बघा. खावच्या ऊस कसं तासून देता बघा. मेहनत खूप आहे का, प्रॉफिट काय नसतं. दोन हजार रुपये भाडा घेतले ट्रकवाल्या. सोनार गल्ली दिलेले असं बघा. या ठिकाणी तुळशीच्या लग्नात सगळी रांगोळी मिळते बघा.
हा नमस्कार.
कशी आहेत रांगोळीची पाकिटा?
रांगोळी पाकिट दहा रुपये.
फक्त दहा रुपयापासून रंगीत रांगोळी.
दहा रुपये. नारळ दहा रुपये.
नाडापुडी दहा रुपये. काकणा
आत नाही आहेत बांधलेली नानापुरी काकणं आहेत.
हा आणि काय असतं?
हो हो.
मुखवटे असतात, पंते असं.
मुखवटे नाही, पंते आहेत. तयार वाटे आहेत, तयार वस्त्र आहेत.
हे पंते असं किती तऱ्हेचे आहेत ते बघा.
पाच रुपयाला एक, कुठलेही घ्या.
कैची घेतलास तरी पाच रुपये आहे बघा.
पन्नास रुपये
हम्म हे आवळा आणि चिंच पण गावताय बघ.
गावाला गर्दी बघा किती आहे ती चुरमुरे घेऊन. चुरमुऱ्याचं मान असतं, चुरमुरे वाटले जातात ते तुळशीच्या लग्नात. त्याच्यात ऊसाचे तुकडे मिक्स करून वाटले जातात आणि गूळ, त्याच्यात थोडे पोहे पण घातले जातात. हे बघा या ठिकाणी बाजूकच फुलाचा दुकान असा बघा. ही फुलं ही गोंड्याची फुलं होत ती बांधली जातात. तर मग अशी तुम्ही जो ऊस बघला त्याच्या पातिंका बांधली जाते. आणि ही पा पात असा तुळशीक सजवण्यासाठी. त्याच्यानंतर हे दिंडे असं आवळे आणि चिंच. आता आपण ज्या दुकान बघतो त्या शिरपुड्याचा असा दुकान, खूप जुना चार पिढीचा दुकान असा या ठिकाणी. हे बघा स्वतः चुरमुरे बनवतात हे, स्वतः बनवतात ना चुरमुरे, आता मागवतात. हा पहिले बनवास ना चुरमुरे. की कशी पाहिली हा? तीस रुपये पाहिजे. हे घेतला शंभर रुपयाचे, हा साठ रुपयाचे घेतला, दोन पाहिले पुरतले.
साठ रुपयाची दोन पाहिजे. होय होय.
आता पोरगे कोण खाणत नाही ना. या बघा नवीन पोता पडले नाही बघा. मालवणात सगळ्यात जास्त चुरमुरे यांच्याकडे विकले जातात. चुरमुऱ्यासोबत हे बघा सगळे ह्या असतात शेंगदाणे भाजलेले, त्याच्यानंतर काबुली म्हणजे चणे, कारीमुरी डाळ, हे बघा ह्याच्यात असतात. ही त्यांची मापा असतात ती बघा पारंपरिक तांब्याची, पायली, शेर, पावशेर, नवटांग चिंगटांग अशी काय ती मापा असतात त्यांची. एक पायली तीस रुपये असं आहे बघा. गावाला हे बघा तुळशीक सजवच्यासाठी हे मुकुट मुखवटे असतात हे बघा. पूर्ण ह्या असा सेट असा, तुम्ही तुळस सजवू शकता हवी तशी. तुळशीची पावला पण असं बघा, बँगल हो रवाक शकता तुमची, म्हणजे तुळशीचं लग्न आला का तुम्ही ते सांभाळून ठेवू शकता, परत यूज करू शकता. कसे कसे होते मुखवट्याचे रेट काय?
मोठ्याचे रेट दोनशे रुपये, दीडशे रुपये, अडीचशे, हो पाचशे रुपयापर्यंत.
दीडशे रुपयापासून असा ते पाचशे रुपयापर्यंत. मोठे होते पाचशे रुपये, बारके दीडशे रुपये.
मोठे ते पाचशे रुपये बरोबर.
दीडशे वाले खयचो याच्यातलो?
ह्यो ह्यो दीडशे रुपये,
हा हे दीडशे वाले, हा हे अडीचशे रुपये मोठं मुखवटो.
ह्यो अडीचशे रुपये. हो मोठं मोठं.
आणि तो थंय सजवून ठेवला तो पाचशे रुपये.
पाचशे, लहान दीडशे.
हा ते पाचशे वाले मुखवटे आहेत, मोठे आहेत ते बघ, मस्त दिसतो एकदम. आणि हे दीडशे दोनशे वाले.
हो.
या ठिकाणी सुद्धा बाजारपेठेच्या मध्यभागी तळगावकरांचा दुकान आहे. त्या ठिकाणी तुमका नाडापुडी रांगोळीची पाकिटं असतात ती बघा, पंते पण असतात. रांगोळी किती रुपये? दहा रुपयापासून, दहा रुपयापासून रांगोळी आहे. नाडापुडी वीस रुपये. आणि या ठिकाणी बाजूला तुमका वाडा गावतो ती बघा.
गावाल्यानो, आता आपण मेन जी सोनार गल्ली आहे बाजारपेठेत ती फिरान आता पूर्ण आता आपण बाहेर इलेलो असो बघा नाक्यावर. हय पण एक दुकान असा, बघूया कशी रे वाडा.
हा, पन्नास रुपये, चाळीस रुपये.
चाळीस पन्नास रुपये. गावाल्यानो, आता आपण पूर्ण बाजारपेठ फिरान परत सकपा नाक्यार इलेलो असो. आता तुमका दाखवतोय आशीर्वाद वडापाव कार कॉर्नर जो या ठिकाणी आता तो बाजारपेठेतलो सकपा नाको. तर आता आपण पूर्ण तुमका तुळशीची जी पूर्वतयारी असा, तुळशीच्या लग्नाक काय लागता म्हणजे ऊस, त्याच्यानंतर दिंडे, नाडापुडी, आवळा, चिंच सगळा दाखवलेला असा. व्हिडिओ आवडलो तर लाईक शेअर कमेंट करा.